तुम्ही अनेक दिवसापासून सांधेदुखीने त्रस्त असाल, तुमची सांधेदुखी जुनी असेल, तुमच्या शरीरामध्ये खूप वेदना होत असेल, तुम्ही त्रस्त झाला असाल, अगदी जीवनाला कंटाळला असाल तर आणि तुम्हाला वाटत असेल काही सांधेदुखी चुटकीसरखी चमत्कार झाल्याप्रमाणे फक्त चार दिवसात तरी गेली पाहिजे, कोणतीही गोळी न घेता, कुठेही दवाखान्यात न जाता आणि कोणत्याही प्रकारची आयुर्वेदिक असो किंवा कोणतीही असो गोळी न घेता साध्या घरगुती उपायाने आपल्याला फायदा झाला पाहिजे असे तुम्हाला वाटत असेल तर कृपया तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण अशाच प्रकारे एक आयुर्वेदिक चमत्कार झाला आहे आणि ती सांधेदुखीची वस्तू फक्त तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये सहज सापडते आणि जुनी सांधेदुखी फक्त चार दिवसात कशी गेली, काय केलं, कशी खाल्ली, सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा उपाय कुणी करू नये हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, पण गॅरंटी देऊन सांगतो, माझा स्वतःचा अनुभव आहे. फक्त चार दिवसामध्ये सांधेदुखी गेली. अत्यंत पॉवरफुल आणि फायदेशीर असा हा गावरान आयुर्वेदिक आणि हा घरगुती उपाय आहे. कृपया हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि छान अशी कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन द्या. तसेच हा व्हिडिओ तुम्ही पाहून झाल्यानंतर आपल्या प्रियजनांना शेअर करा, म्हणजे ज्यांना सांधेदुखी आहे आणि जे जुन्या सांधेदुखीपासून खूप दिवसापासून त्रस्त आहेत अशांना कृपया तुम्ही हा व्हिडिओ अवश्य शेअर करा, म्हणजे त्यांना पण फायदा झाला पाहिजे. चला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो,
मार्गदर्शन गुरुजी Health
या आपल्या हेल्थ विषयक ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचेच हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमवाताची सांधेदुखी जाण्यासाठी सोपे घरगुती उपाय. म्हणजे मित्रांनो, मला सुद्धा आमवाताची सांधेदुखी आली होती पाच सहा वर्षापूर्वी. ती सांधेदुखी आली कशी आणि गेली कशी सर्व काही इथे मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे पुढच्या ठेच मागचा शहाणा या म्हणीप्रमाणे, कारण ती सांधेदुखी एवढी भयानक होती मित्रांनो, काही बोलायचं काम नव्हतं, फूटभर अंतर मी चालू शकत नव्हतो त्यावेळी, अशी ती सांधेदुखी आली होती. आणि सांधेदुखी येण्याचं कारण सुद्धा तेवढं भयानक होतं, अत्यंत खराब होतं ते कारण. तुम्हाला ते समजलं पाहिजे यासाठी कृपया व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा, नसेल आवडला तर नका लाईक करू, परंतु व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, कारण तर ही सांधेदुखी अनेकांना येऊ शकते आणि एवढी भयानक सांधेदुखी मी आयुष्यात नाही पाहिली. आता मी लग्नात नाचलो ना तरी मला सांधेदुखी अजिबात नाही आहे, परंतु ते कारण एवढं भयानक होतं काय होतं ते सर्व काही तुम्हाला सांगतो, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, संसाराचा गाडा चालवण्यासाठी मी त्या वर्षी एक वेबसाईट बनवली होती आणि रात्रभर मी वेबसाईटचे काम करायचो, दिवसभर शेतातले काम करायचो, दुसऱ्याची रोज मजुरी करायचो. आणि यांना मित्रांनो काय झाला फरक मग बघा मित्रांनो, दिवसभर काम आणि रात्रभर जागरण झालं, दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत जागरण.
तर यानं एवढं फरक पडलं का झोप काही व्यवस्थित न झाल्यामुळे अन्न पचन साहजिकच व्यवस्थित होत नव्हतं, शरीरामध्ये सप्तधातू बनत नव्हते आणि तब्येत माझी खालावत चालली होती. सोबतच रक्तामध्ये आम नावाचा धातू बनला होता, म्हणजे अन्नपचन व्यवस्थित न झाल्यामुळे जो आंबट रस बनतो, आंबट आम त्याला म्हणते आम, ज्या ज्या आमामुळे येते आमवात आणि ॲसिडिटीसुद्धा भयानक वाढते, पोटाचे इतर विकार होते, पोट काही व्यवस्थित साफ होत नाही, मूळव्याध सारखी सारखे सुद्धा भयानक प्रॉब्लेम येऊ शकतात. हा असतो आम, हा येतो झोप न झाल्यामुळे आणि झोप न झाल्यामुळे जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम येत असतात, म्हणून झोप घेणे हे खूपच फायद्याचे असते. पण आपला हा व्हिडिओ फक्त आमवातावर आहे. जे आमवात चालू झाला मला म्हणजे साडे एकोणवीस महिने जागरण केलं, त्यामुळे आपल्या सांध्यामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलं, आमचं प्रमाण वाढलं आणि भयानक सांधेदुखी चालू झाली. तर मी फूटभर अंतर चालू शकत नव्हतो मित्रांनो, हातामध्ये काठी घेऊन चालायचो. पूर्ण गावा या गोष्टीला पुरावा आहे. वेदना अशा भयानक व्हायचा, थोडंसं जरी पाय असा हलला ना काही बोलायचं कामच नाही, जीव जाते का का असंच वाटायला लागायचं त्यावेळी आपल्याला. माझा धंदा त्यावेळी बकऱ्या चारण्याचा होता, तर न गतीले बाय म्हणजे माझी बायको बकऱ्याकडे जायची आणि हे सांधेदुखी माझी एवढी राहिली का दोन महिने मी लंगडलो मित्रांनो. बघा, हातात काडी घेऊन चालायचो, दोन महिने मी लंगडलो, तर सांधेदुखी काही जाईच नाही. अनेक उपाय केले. आमच्या काय गावाच्या शेजारी एक कायर नावाचं गाव आहे, त्या कायर गावामध्ये एक मुसलमान नावात वैदू येत होता. त्या वैदू आयुर्वेदिक उपाय देत होता, अनेकांचे सांधेदुखी असो का कोणतेही रोग असो तो हाकलत होता, परंतु माझी काही सांधेदुखी त्या उपायाने गेलीच नाही. आणि मित्रांनो, जगात एक पॉवरफुल असा तेल आहे सांधेदुखीवर, किवरान तेल नावाचं. ते मी तेल लावलं पण काही फायदाच नाही, कारण तर ते तेल सांधेदुखीवर चांगलं आहे पण आमवाताच्या सांधेदुखीवर काही फायदा त्याचा होत नाही, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. ते तेल लावलं पण काही फायदाच नाही. आता झालं दोन महिने झाले तर मला का वाटलं का माझी बायको जाई बकऱ्याकडं, खूपच दुःख वाटे मला का जन्मभर आता मी असा लंगडा राहणार असं मला वाटायला लागलं. मला असं वा वाटायला लागलं का माझे गुडघे ख खराब झाले की काय. आता जवळ नव्हता पैसा, तर भयानक दुःख वा दुःख वाटे माणसाले. मग मी काय केलं सांगतो तुम्हाला. आता मला काही तेवढा आवडी तेवढा आयुर्वेदाचा काही अभ्यास नव्हता त्यावेळी. नंतर मी अभ्यास करायला लागलो आणि शिकलो आयुर्वेद. आणि थोडंसं आमच्या आजोबाला सुद्धा काही गोष्टी माहीत होत्या, ते पुस्तकं पुस्तकं मी पाहिले आयुर्वेदाचे, सर्व काही पाहिलं आणि मग ज्ञान झालं मला. तर मी काय केलं सांगतो बा बघा मित्रांनो, त्या पुस्तकी ज्ञानाप्रमाणे मी फक्त चार दिवसामध्ये सांधेदुखी हाकली. बघा, दोन महिन्याची सांधेदुखी फक्त चार दिवसामध्ये गेली. पहा फरक तर कशी गेली सांगतो पहा मित्रांनो. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लसूण हा असतोच, तर मी तो लसूण खाण्यास चालू केलं तर कसा कसा खाल्ला ते सुद्धा सांगतो, फक्त बघ चांगलं पाचवा. बघा मित्रांनो, जेवायला बसलो का एक गाट्या मी लसूण घ्यायचो. मोठा खूपच मोठा गाट्या असला तर पाऊण गाट्या घ्यायचो, लहान गाट्या असला तर एक गाट्या घ्यायचो आणि तो त्या गाट्याचे संपूर्ण पाकळ्या मी नखानं काढून टाको आणि जेवायला बसो. एका घासामध्ये अर्धी पाकळी, एक पाकळी अशा प्रकारे मस्त अन्न चावून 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 खात गेलो आणि सोबतच आपली झोप व्यवस्थितपणे चालू केली. तर का झालं मित्रांनो, चौथ्या दिवशी पातळ संडासला लागली. माझ्या शरीरात जेवढं घाण होती माझ्या पोटामध्ये ते सर्व घाण बाहेर फेकली गेली. चौथ्या दिवशी धारच लागली पाण्याची, धार लागल्यासारखी अशा प्रकारे संपूर्ण घाण बाहेर निघली आणि चौथ्या दिवसापासून माझी सांधेदुखी मित्रांनो आश्चर्यकारकरित्या चमत्कार झाला की काय अशा प्रकारे तुम्हाला देवाची शपथ घेऊन सांगतो, जगात जेवढे देव आहेत तेवढ्या देवाची शपथ घेऊन सांगतो का ही माझी सांधेदुखी फक्त चौथ्या दिवसामध्ये गेली. बघा मित्रांनो, पोट साफ झालं आणि सांधेदुखीचा पाल निघायलाच लागला. आता मी लग्नामध्ये नाचलो ना तर माझे टोंगरे, माझे गुडघे अजिबात दुखत नाही मित्रांनो, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. फक्त तुमची आमवाताची सांधेदुखी असेल तर हा मी हा जो सांगितला हा उपाय तुम्ही आत्ता करून पहा. नाही झाला फायदा खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा, शंभर टक्के फायदा होते, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि छान अशी कमेंट लिहा मित्रांनो या व्हिडिओ खाली, कसं काय वाटलं हा व्हिडिओ, फायदा झाला नाही झाला सर्व काही आता लिहून पाठवा. बस अशाच प्रकारचे आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया अशाच हेल्थ विषयक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.